मित्रांनो, एक तुरटीचा तुकडा इथे बांधून ठेवा. पितृदोष, ग्रहदोष, शत्रूबाधा, नजरदोष, रोग आजार सर्व नष्ट होतील. हो मित्रांनो, तुम्हाला फक्त एक तुरटीचा तुकडा या ठिकाणी बांधून ठेवायचा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे तुरटीचा एक असा तोडगा, एक असा उपाय जो तुमच्या सर्व समस्या, सर्व अडचणी, सर्व दुःख संपवेल, सर्व दुःख, सर्व दरिद्री, गरिबी घरातून नष्ट करेल, सर्व दोष नष्ट करेल. हो मित्रांनो, तुरटी ही आपल्या घरात येणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, शत्रुपीडा याला संपवत असते, याला नष्ट करत असते. म्हणून तुरटी प्रामुख्याने वास्तुशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तुम्ही फक्त 5-10 रुपयाची तुरटी आणायची आहे. एक छोटासा तुकडा जरी आणला तरी तो पुरे असतो. किराणा दुकानात, मसाल्याच्या दुकानात कुठूनही तुम्ही तुरटीचा तुकडा आणू शकतात. हा तुरटीचा तुकडा आणल्यानंतर तो तुम्हाला काळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधायचा आहे. हो, तुमच्या घरात कुठलंही काळ्या रंगाचं कापड असेल, फक्त ते नवीन पाहिजे, कोरं पाहिजे, वापरलेलं जुनं असलेलं नको. काळ्या रंगाचं छोटासा कापड घ्यायचा, त्यामध्ये तुरटीचा तुकडा बसेल, बांधला जाईल एवढा कापड घ्यायचा. त्याला काळ्या रंगाच्या कापडात बांधायचा आहे आणि हे काळ्या कपड्यात बांधलेलं तुरटी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे, बाहेर घेऊन जायचं आणि दरवाजाच्या वर तुम्हाला तो तुरटीचा तुकडा बांधायचा आहे. वर बांधायचा, कोणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी बांधायचा. मग तुम्ही तो डाव्या बाजूला, उजव्या बाजूला किंवा मधोमध बांधू शकतात. वर बांधायचा, भिंतीला बांधायचा, दरवाजाच्या वर. याने तुमच्या घरात येणारी कोणतीही वाईट शक्ती असेल, नजरदोष असेल, कोणताही बाधा असेल, हे नाहीसे होतील, नष्ट होतील. आणि घरात जेही असतील नकारात्मकता, राहू केतूचा वास, रोग असेल, आजार असेल, गरिबी असेल, दरिद्री असेल, ती सुद्धा नष्ट होईल. एवढा चमत्कारी हा तुरटीचा तुकडा असतो. म्हणून हा तुरटीचा तुकडा म्हणजे ही तुरटी तुम्ही नक्की तुमच्या दरवाजाला बाहेरून अवश्य बांधावी. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.